नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक सतरा डिसेंबर, आपण आलेलो आहे पिंपळगाव बसवंत कांदा मार्केटला. मित्रांनो, आजची आवक बघू शकता. आज कालपेक्षा थोडी कमी आवक आहे. आज आठ लाईनी या ट्रॅक्टरच्या लागलेल्या आहे आणि सहा ते सात लाईनी पिकअपच्या लागलेल्या आहे. अं, कालपेक्षा आवक कमी आहे. बघूया आजचे काय बाजारभाव निघताय. चला भाऊ बघू. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. लिलाव चालू झालेला आहे मित्रांनो. उन्हाळ कांद्याची खाद आहे. काय भाव गेली हो खाद?
एक हजार पन्नास.
एक हजार पन्नास गेलेली खाद आज. बघू पुढं. उन्हाळ कांदा आहे, एकच नग आलेला आहे उन्हाळ कांद्याचा. बघू शकता क्वालिटी. काय भाव गेला भाऊ?
पाच हजार पाचशे.
पाच हजार पाचशे का? बरं, पाच हजार पाचशे गेलेले, five thousand five hundred rupees. कुठला आहे माल?
डांगसून.
डांगसुंग. बियाणं कोणतं होतं रे?
प्रसाद.
प्रसादचं बियाणं आहे. पाच हजार पाचशे गेलेले. लाल कांदा आहे, बघू शकता. काय भाव गेला हो लाल कांदा?
दोन हजार एक.
दोन हजार एकावन्न. बरं, कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, ड्राय माल आहे. काय भाव जाईल हो? एकवीसशे. कुठला आहे माल? नांदुर्डी. बरं, एकवीसशे गेलेला आहे. बियाणं कोणतं होतं याचं?
काय हो गेलो?
लाल कांदा आहे. काय भाव जाईल हो?
लावले जरा.
का बरं?
थोडी साईडला आली इकडं.
बरं, लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, ड्राय माल आहे. काय भाव जाईल हो?
बावीसशे ऐंशी.
बावीसशे ऐंशी. कुठला आहे माल? दोडंबे. बरं, बावीसशे ऐंशी गेलेला आहे आज. क्वालिटी बघू शकता लाल कांद्याची. काय भाव गेले हो खाद? सहाशे गेलेली आहे. बघू पुढं. भाव जाईल हो कांदा? एकवीसशे. कुठला आहे कांदा हा? बरं, एकवीसशे गेलेला आहे. वडाळी भोईचा कांदा आहे. बियाणं कोणतं होतं याचं? येलो ना. बरं, लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव जाईल हो बाबा? बावीसशे. बावीसशे गेलेलं. कुठला आहे माल? वडाळी भोईचा माल आहे. बावीसशे गेलेला आहे. बियाणं कोणतं होतं? बरं, जाऊ द्या. बावीसशे गेलेला आहे माल. जाईल हो दादा? एकवीसशे पंच्याऐंशी गेलेला आहे माल. कुठला आहे माल? शिंदे बाहेर. बरं, एकवीसशे पंच्याऐंशी गेलेला आहे. क्वालिटी बघू शकता. काय जाईल गोल्टी?
सतराशे काहीतरी.
सतराशे. बरं, कांदा काय भाव गेला हा? एकवीसशे. एकवीसशे गेलेला आहे. क्वालिटी बघू शकता, चांगली क्वालिटी, एक साईज कांदा आहे, ड्राय माल आहे. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव जाईल हो? चोवीसशे. चोवीसशे गेलेला आहे. कुठला आहे माल? साक्री तालुका. बर, चोवीसशे ऐंशी गेलेला आहे. क्वालिटी बघू शकता, लाल कांदा आहे. काय भाव गेला हो?
एकवीसशे ऐंशी.
एकवीसशे ऐंशी. कुठला आहे माल? चाळीसगाव. बरं, एकवीसशे ऐंशी गेलेला आहे. हा काय भाव गेला?
बावीस नव्वद.
बावीसशे नव्वद. बरं, ड्राय माल आहे, बावीसशे नव्वद गेलेला आहे. कुठला आहे माल?
दरेगाव.
दरेगाव. बियाणं कोणतं होतं याचं?
येलोडा.
येलोरा. बरं, बावीसशे ऐंशी गेलेला आहे. कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला हो? एकवीसशे. बरं, एकवीसशे गेलेला आहे. काय भाव गेला हो?
एकवीसशे शहाण्णव गेलेला आहे. क्वालिटी बघू शकता, साईज चांगली आहे. कुठला आहे माल? शिनबन. बर, लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेलो आज?
दोन हजार सत्तर.
दोन हजार सत्तर गेलेले. काल काय भाव जायला होता तुमचा?
काल चोवीसशे ऐंशी.
चोवीसशे ऐंशी. आज दोन हजार सत्तर. तोच माल आहे का? हा वेगळा आहे का? बर, दोन हजार सत्तर गेलेला आहे. काय भाव जाईल भाऊ?
वीस रुपये वीस वीस रुपये जायले.
वीस रुपये किलो.
दोन हजार रुपये क्विंटल.
दोन हजार रुपये क्विंटल. बर, कुठला आहे?
आवाज दर आहे.
वाजदऱ्याचा माल आहे. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. एक साईज माल आहे, कलर चांगला आहे, साईज चांगली. काय भाव जाईल हो?
एकोणतीसशे अकरा.
एकोणतीसशे अकरा गेलेले. बघू शकता पावती. Two thousand nine hundred nine eleven rupees. बियाणं कोणतं होतं दादा याचं? कुठला आहे माल?
नंदुरबार.
नंदुरबार. बर, नंदुरबारचा माल आहे. एकोणतीसशे अकरा गेलेले. Two thousand nine hundred eleven rupees. काय भाव जाईल हो? तेवीसशे का? कुठला आहे माल? नंदुरबार. बर, तेवीसशे गेलेला आहे. लाल कांदा आहे. काय भाव गेला?
दोन हजार ऐंशी.
दोन हजार ऐंशी का? बरं, दोन हजार ऐंशी गेलेला आहे. कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव जाईल हो?
साडे बावीस.
साडे बावीसशे. बरं, साडे बावीसशे गेलेला आहे. कांदा चांगला आहे, पण मग काही काही कांदे असे लांब आहे, त्यामुळं कमी रेट भेटलेला आहे. लांब कांद्यांना रेट कमी असतो. साडे बावीसशे गेलेला जाईल भाऊ गोल्टी. एकोणावीसशे का? बरं, एकोणावीसशे गेलेले आज गोल्टी. साडे एकोणावीसशे. बरं, काय भाव जायले भाऊ?
दोन हजार एक्क्याण्णव.
दोन हजार एक्क्याण्णव. बरं, दोन हजार एक्क्याण्णव गेलेला आहे. कुठला आहे मला?
रायपूर.
रायपूर. रायपूरचा माल आहे. दोन हजार एक्क्याण्णव. बियाणं कोणतं होतं दादा याचं? घरगुती का? बरं, दोन हजार एक्क्याण्णव गेलेले आहे. Two thousand ninety one rupees. कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, चांगली क्वालिटी. काय भाव जाईल दादा? एकवीसशे. कुठला आहे माल?
बागापूर.
बागापूर. एकवीसशे गेलेला आहे. बियाणं कोणतं होतं याचं? पंचगंगा का? बरं, पंचगंगाचं बियाणं एकवीसशे गेलेलं आहे. Two thousand one hundred rupees. लाल कांदा आहे. काय भाव गेला हो? बावीसशे ब्याण्णव. बरं,
सत्तावीसशे ऐंशी गेला, आज कमी गेला.
काल सत्तावीसशे ऐंशी, आज बावीसशे ब्याण्णव. हाच माल का? हाच माल. आज आवक कमी तरी कमी गेला. बावीसशे ब्याण्णव गेलाय आज. आज आवक कमी आहे तरी रेट कमीच आहे. बावीसशे ब्याण्णव गेलेला. काल किती? सत्तावीसशे सत्तावीसशे ऐंशी. बरं, लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, ड्राय माल आहे एकदम. काय भाव गेला बाबा?
एकवीसशे रुपये.
एकवीसशे. कुठला आहे माल?
शिंद.
शिंदेबाळ. कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव जाईल हो? दोन हजार ऐंशी. कुठला आहे माल? नळवाडे, तळवाडे. बरं, दोन हजार ऐंशी गेलेला आहे. लाल कांदा आहे. काय भाव जाईल हो हा?
एकवीसशे पंचवीस.
एकवीसशे पंचवीस जायले. हा काय भाव गेला?
एकवीसशे रुपये.
एकवीसशे रुपये. एकवीसशे रुपये. कुठला आहे माल?
नंदुरबार.
नंदुरबार का? बरं, एकवीसशे गेलेला आहे. बियाणं कोणतं आहे? बळीराजा. बरं आहे भाऊ. काय भाव जाईल कांदा?
दोन हजार ऐंशी.
दोन हजार ऐंशी. कुठला आहे माल?
नंदुरबार. दोन हजार ऐंशी गेलेलं. बियाणं कोणतं होतं?
बियाणं गावठी.
गावठी. बरं हो जाईल भाऊ.
चांगलं.
एकवीसशे. बरं. लाल कांदा आहे, बघू शकता. काय भाव गेलो?
एकवीसशे साठ.
एकवीसशे साठ गेलेला आहे. लाल कांदा आहे. काय भाव जाईल हो कांदा?
दोन हजार एकावन्न.
दोन हजार एकावन्न. कुठला आहे माल? पिंपळनेर. दोन हजार एकावन्न गेलेला आहे. गोल्टी आहे. काय भाव जाईल ही गोल्टी? काय भाव जाईल?
एकोणीसशे पंचवीस.
एकोणावीसशे पंचवीस. याच कांद्याची गोल्टी ती. आणि हा कांदा काय भाव गेले? दोन हजार दोन हजार एकावन्न आणि गोल्टी एकोणावीसशे पंचवीस.
एकच माल.
एकच माल, गोल्टी एकोणावीसशे पंचवीस आणि चांगला कांदा दोन हजार एकावन्न. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. भाऊ काय भाव जायला आज? एकवीसशे पंचवीस. एकवीसशे पंचवीस गेलेला आहे माल. बियाणं कोणतं होतं याचं?
बियाणं विकत गेलो आम्ही.
बर. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव जायले हो? एकवीसशे तीन. एकवीसशे तीन गेले. कुठला आहे माल? देणेवाडी. बर. कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव जायले हो?
चोवीसशे चौदा रुपये.
चोवीसशे चौदा. बर, चोवीसशे चौदा गेलेलं आहे. बियाणं कोणतं याचं?
घरचं बियाणं.
घरचं. कुठला आहे माल?
तांगडीचं.
तांगडी. चोवीसशे चौदा गेलेलं आहे. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. एक साईज आहे, ड्राय माल आहे. काय भाव जायले? बावीसशे. कुठला आहे माल? तांगडीचा माल आहे, बावीसशे गेलेला आहे. ड्राय माल आहे. बियाणं घरगुती. बरं. काय भाव जाईल भाऊ? दोन हजार एकसष्ट. कुठला आहे माल? उर्दूळ. बरं, दोन हजार एकसष्ट गेलेला आहे. एकवीसशे जायले. कुठला आहे माल? गणर. हो, Sheti Katta चॅनल, Sheti Katta चॅनल बरं का. सबस्क्राईब करा चॅनलला. गोल्टी काय भाव गेले?
दोन हजार चौदा.
दोन हजार चौदा. कुठली गोल्टी? आडगाव टप्पा. बर. लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला. काय भाव गेलो? एकवीसशे. एकवीसशे गेलं का? कुठला आहे माल? बरं. बियाणं येलोरा.
येलोरा.
बरं. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. क्वालिटी चांगली, साईज पण चांगली. काय भाव गेलो आज?
हा गेली एकोणतीसशे रुपये.
एकोणतीसशे. काल काय भाव जायला होता?
काल एकतीसशे पस्तीस.
एकतीसशे पस्तीस. आज एकोणतीसशे. आज परत डाऊन.
आज डाऊन झालं.
बर, एकोणतीसशे गेले. कुठला आहे माल?
हा सोनी सांगवी.
सांगवी. बर. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. चांगला माल आहे. काय भाव गेलो?
बावीस पंचावन्न.
बावीसशे पंचावन्न. बावीसशे पंचावन्न गेले. पावती बघू शकता. Two thousand two hundred fifty five rupees. बियाणं कोणतं होतं याचं? बियाणं चायना.
बियाणं चायना.
कुठला आहे माल?
कातरणी.
कातरणी. बरं, कातरणीचा माल आहे. काय भाव गेलो?
एकवीस गेला, एकवीस.
एकवीस. बरं, एकवीसशे गेलेलं आहे. काल पंचवीसशे जायला होता, आज एकवीसशे. बरं. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव जायले?
एकोणतीस नव्याण्णव.
एकोणतीसशे नव्याण्णव. एकोणतीसशे नव्याण्णव गेलेले. को- कुठला आहे माल? कातरणी. बियाणं नारळी बियाणं का? बरं, एकोणतीसशे नव्याण्णव, तीन हजार गेलेला आहे. क्वालिटी बघू शकता, ड्राय माल आहे. काय भाव गेलो हा? सत्तावीसशे एक्क्याण्णव. कुठला आहे माल?
कातरणी.
कातरणी. बरं, सत्तावीसशे एक्क्याण्णव. कातरणीचे माल चांगलेच राहते हो.
नारळी.
नारळी बियाणं का? बरं, काय भाव गेला हा?
एकोणतीसशे अठ्ठ्याहत्तर.
एकोणतीसशे अठ्ठ्याहत्तर. कुठला आहे माल? तळेगाव. एकोणतीसशे अठ्ठ्याहत्तर गेलेला आहे. बियाणं कोणतं आहे? चायना. बरं, एकोणतीसशे अठ्ठ्याहत्तर गेलेलं आहे. काल होते का हा माल? काय भाव गेलात काल? काल तीन हजार, आज एकोणतीसशे अठ्ठ्याहत्तर. बरं, नमस्कार हो. काय भाव गेलं?
साडे सत्तावीस.
साडे सत्तावीस. सत्तावीसशे पन्नास गेलेलं आहे. बियाणं कोणतं होतं?
काय काय म्हणतात नारळी.
नारळी. काय भाव जायले हो काका?
सत्तावीस बावन्न.
सत्तावीसशे बावन्न. बरं, काय भाव जायले म्हटले हा?
सत्तावीसशे बावन्न.
सत्तावीसशे. कुठला आहे माल? विसापूरचा का? बरं, सत्तावीसशे बावन्न जायले. त्यांची गाडी का? बरं, काय भाव जायले हो?
सव्वीसशे रुपये.
सव्वीसशे. कुठला आहे माल?
कातरणे.
कातरणी. बियाणं कोणतं होतं?
बियाणं चायना आहे साधं.
चायना का? बरं, सव्वीसशे गेलेले आहे. Two thousand six hundred rupees. कातरणीचा माल आहे. पिकअप मधील कांद्यांचे भाव बघितले मित्रांनो आपण. आज सरासरी बावीसशे तेवीसशे चालू होता पिकअप मध्ये चांगला कांदा आणि हायेस्ट तीन हजार गेलेला आहे. गोल्टी सरासरी सतराशे अठराशे चालू होती. बघूया आता उद्याच्या व्हिडिओ मध्ये काय बाजारभाव असतंय उद्या. धन्यवाद.